कासव मामा, चला उडी मारायत ना. Hello guys, welcome to my new vlog. आज संडे आहे, त्याच्यामुळं खूप बोरिंग झालेलं आहे रूमवर राहून. तर आज कुठेतरी जाऊ फिरायला फोटोशूटसाठी. तर भेटूया त्या स्थलावर जिथं आम्ही जातो आहे. तर निघूया मित्रांनो आपण. आणि बायको पण रेडी होऊन आलेली आहे. तर चला जाऊया. हॅलो, आम्ही जिथं चाललो आहे तिथनं दादाचं farmhouse जवळच आहे. तर मग तिथनं तिथं जाणार आहोत आणि बायको त्याच्यासाठी केळे आणायला गेले. तर गाईज, वावशी फाट्यावर आहोत आम्ही आता आणि वाईफ पण केळी घेऊन आलेले आहे. तर आता निघूया आपण. तर निघूया आपण. इतकं पण लांब नाही आहे, जवळच आहे. तर डोनवतला पोहोचलो आहे आम्ही आणि हा डोनवतचा बाजार आहे, रविवारचा बाजार.
खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे.
थोड्या टायमाने पोहोचणार आहोत आपण.
डॅम.
खालच्या साईडला जायचं. हा आहे डोनवतचा डॅम, बघू शकता. इथं वाईफ बसलेले आहे. तर आता फोटोशूट करणार आहोत आम्ही. मासे खूप आहेत.
मळ्याचे मस्त.
मळ्याचे नाही का ते?
बघू शकता. किती सुंदर नजारा आहे मित्रांनो. तर डोनवचा डॅम बघून झालेला आहे आणि आता चाललोय आम्ही दादाच्या farmhouse वर. तर दादाच्या farmhouse वर पोहोचलेलो आहे आपण, जाऊया आतमध्ये. आणि दोघे भाऊ बसलेले आहेत, video चालू आहे आणि इकडे जेवण चालू आहे. आणि दादानी कासव पकडलेला आहे, तर बघूया आपण. हे बघा, तर आपण त्याला बाहेर काढणार आहोत.
हा बघा, हा कासव मामा. चला उडी मारायत ना. चल बाई चल, ये इकडे ये, चल या. हा बघा बोलवल्यावर येतोय तो. चल ये, ये चल, ये चल, ये माग ना ये. काय हुशार कासव आहे बघा. ये चल, ये चल, मागे मागे मागे, इकडे ये, इकडे चल, डबल तुझ्या विहिरीत चल. तर आपण आता तुला डबल विहिरीत टाकणार आहोत. ओके चल विहिरीत जाऊ आपण तुझ्या विहिरीत. ओ सो बाय बाय. जाऊया आपण farmhouse बघायला. पूर्ण झाडं लावलेले आहेत फुलांची. हा गेस्टसाठी हाऊस आहे. भरपूर मोठे आंबे आहेत. पार्टीसाठी लोक इथे येत असतात. स्पेशल दही दिव्या वहिनीने दिलेलं आहे.
इथं निंबण आहे, निमण्याचं झाड आहे. तर पुढे जाऊया आपण. हा एक दुसरा गेट आहे. तिथं दिव्या वहिनी भाजी उपटत आहे. फुलांची झाडे आहेत. ही पूर्ण भाजी लावलेली आहे, वांगा, मिरची. तर farmhouse बघून झालेलं आहे आणि आपण आता थोड्या टायमाने निघणार आहोत. तर थोडा टाईम बसू आणि निघू. ते गुलाबाचं फूल लावण्यासाठी बायकोला. तर निघूया आता आपण घरी. तर डोनवतला थांबलेलो आहे, बायको चालले भाजी घ्यायला. तर बघूया भाजी कोणकोणती आहे. आणि बायकोनी शॉपिंग पण केलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. तर फायनली रूमवर पोहोचलेलो आहे आम्ही. बाहेरच्या वातावरणामध्ये जाऊन खूप बरं वाटलं, खूप मजा आली, खूप फोटो काढले. त्यानंतर दादाच्या farmhouse वर गेलो, तिथं पण फोटोज वगैरे काढले आणि कासव बघितला. तर असेच video पाहण्यासाठी मित्रांनो लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you.